नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण भागातील युवकाची तुर्की देशात गगनभरारी. वैजापूर तालुक्यातील शिऊर या गावातील रहिवासी असलेले विलास सूर्यवंशी यांचा मुलगा अक्षय सूर्यवंशी याने आपले प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण शिऊर येथे घेतले. पुढील शिक्षण त्याने वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ, परभणी येथे फ्रूट टेक्नॉलॉजी या विषयात पदवी संपन्न केली. त्या पदवीमध्ये त्याला चांगली टक्केवारी असल्यामुळे तुर्की या देशात इस्तांबुल या ठिकाणी पेप्सिको या कंपनीत त्याला चांगली नोकरी मिळाली. घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे घरात आनंदी वातावरण तयार झाले. विलास सूर्यवंशी, संजय सूर्यवंशी, कैलास सूर्यवंशी व विशाल सूर्यवंशी यांनी त्याला वेळोवेळी मदत केल्यामुळे त्याला हे यशाचे शिखर गाठता आले, असे अक्षय सूर्यवंशी म्हणणे आहे. इंडिया न्यूज 28, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.